पहिल्या टप्प्यातील प्रचार अखेर थंडावला असून महायुतीचा पहिला टप्पा हा प्रतिष्ठेचा असणार आहे. 19 तारखेला पहिल्या टप्प्यासाठी मतदान होणार आहे. आता पहिल्या टप्प्यातील प्रचार थंडावला. गेले अनेक दिवस पहिल्या टप्प्यासाठी प्रचाराची रणधुमाळी सुरू होती. आता महायुतीच्या पहिल्या टप्प्यामध्ये आपण बघू शकतो 19 तारखेला मतदान पार पडणार आहे आणि हा पूर्ण पहिला टप्पा हा महायुतीसाठी अत्यंत प्रतिष्ठेचा मानला जातोय. पहिल्या टप्प्यामध्ये महाराष्ट्रामध्ये 5 ठिकाणी 5 लोकसभा मतदारसंघांमध्ये मतदान पार पडणार आहे. 19 एप्रिल रोजी पहिल्या टप्प्याचं मतदान पार पडेल. महायुतीसाठी पहिला टप्पा अत्यंत प्रतिष्ठेचा आहे. आता आपण थेट चंद्रपूरमध्ये जातोय. चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार हे स्वतः लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. पहिल्या टप्प्यातील प्रचार थंडावलेला आहे. चंद्रपूरची जागा ही भाजपासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. गेल्या वेळेस मोदींच्या लाटेत सुद्धा चंद्रपूरची जागा भाजपाला मिळवता आली नव्हती. मात्र आता यावेळेस चंद्रपूरमध्ये लढाई धानोरकर विरुद्ध मुनगंटीवार अशी होणार आहे. मुनगंटीवारांसमोर मोठं आव्हान असेल चंद्रपूर जिंकण्याचं. पहिल्या टप्प्यातील प्रचाराच्या तोफा अखेर थंडावलेल्या आहेत. 19 एप्रिल रोजी मतदान पार पडणार आहे. पहिल्या टप्प्यातील सर्वच जागा या महायुतीसाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. त्यातल्या त्यात चंद्रपूर मध्ये सुधीर मुनगंटीवार हे स्वतः मैदानात आहे आणि ही जागा सुद्धा अत्यंत महत्त्वाची मानली जाते भाजपासाठी. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी अनवर शेख जोडले गेलेले आहेत. अनवर, प्रचाराच्या तोफा थंडावलेल्या आहेत, काय घडेल, काय सांगाल?
नक्कीच आज शेवटचा दिवस होता. आज प्रचाराचे तोफा थंडावले आहे. आपण बघू शकता की नरेंद्र मोदी
चंद्रपूरमध्ये धानोरकर विरुद्ध मुनगंटीवार अशी लढाई बघायला मिळणार आहे. चंद्रपूरमध्ये धानोरकर विरुद्ध मुनगंटीवार अशी प्रतिष्ठेची लढाई होणार आहे. गेल्या वेळेस चंद्रपूरमध्ये भाजपाचा विजय झाला नव्हता. यावेळेस चंद्रपूर जिंकण्याचं काम मुनगंटीवारांना करायचं, ही मोठी जबाबदारी मुनगंटीवारांवर आहे. महायुतीच्या पहिला टप्पा हा प्रतिष्ठेचा मानला जातोय. पहिल्या टप्प्यामध्ये 5 ठिकाणी मतदान पार पडणार आहे. आपण पुन्हा एकदा जातोय, आमचे प्रतिनिधी अनवर शेख उपस्थित आहेत. अनवर, चंद्रपूरमध्ये अतिशय प्रतिष्ठेची लढत होणार आहे, काय घडू शकतं?
नक्कीच आपण बघितलं की जे चंद्रपूरमध्ये सुधीर मुनगंटीवार आहे हे राज्याचे वनमंत्री आहे. 6 वेळा विधानसभा निवडणूक जिंकून आलेले आहे. अति महत्वाचे हे व्यक्ती आहे, त्यामुळे नरेंद्र मोदी यांनी त्यांना चंद्रपूरची खासदारकीसाठी रिंगणात उतरलेलं आहे. स्वतः नरेंद्र मोदी सुद्धा यांच्या प्रचारासाठी चंद्रपूरमध्ये आले होते.
जी
त्याच्यासोबतच जे सिने कलावंत आहे, अभिनेता आहे, यांनीही यांच्यासाठी प्रचार दौरा केलेला आहे. चंद्रपूर आहे, वणी आहे, आर्णी आहे, यामध्ये त्यांनी सगळं जे तालुके आहे हे पिजून काढलेले आहे.
आपण बघितलेलं आहे गेल्या काही दिवसांपासून प्रचाराची रणधुमाळी सुरू होती, तिथे स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा या प्रचारामध्ये उतरले.
प्रचारामध्ये
कसा फायदा होऊ शकतो महायुतीला? मुळात फायदा होईल का या सगळ्याचा महायुतीला?
नक्कीच आपण बघितलं की सुधीर मुनगंटीवार आहे आणि प्रतिभा धानोरकर आहे.
जी
मागील 2019 मध्ये आपण बघितलं तर पूर्ण महाराष्ट्रातील एकमेव सीट काँग्रेसची चंद्रपूरमधून निवडून आली होती, परंतु आता जे त्यांच्यासमोर उमेदवार आहे, सुदैवाने त्यांचं बाळू धानोरकर यांचं निधन झालेलं आहे, त्यांची पत्नी आता त्यांच्या ठिकाणी धुमाडीमध्ये सामील झालेली आहे. परंतु जे बीजेपीने आपला महत्वाचा जे चेहरा आहे, OBC चेहरा आहे, ते लोकांसमोर मतदातासमोर उभा केलेला आहे सुधीर मुनगंटीवार यांच्या रूपाने. आणि त्यांचं जे विकास कार्य आहे, त्यांचं विधानसभाचं त्यांनी पालकमंत्री असताना ते जे काम केले आहे ते त्या जनतेसमोर आहे.
जी
आणि महत्वाचं म्हणजे जे 4 वर्ष बाळू धानोरकर खासदार होते आणि 5 वर्ष प्रतिभा धानोरकर हे सुद्धा आमदार आहे, परंतु त्या भद्रावती वरोरा मतदारसंघाचा जे विकास आहे ते रखडलेला आहे.
जी
एकूण अशी परिस्थिती आहे.
जी जी
आणि दुसरा म्हणजे की
नक्कीच या संपूर्ण परिस्थितीवर आपलं लक्ष असू द्या. तुर्तास धन्यवाद अनवर आपण दिलेल्या माहितीबद्दल.